हे बघा हा काड्या कसला खोल आहे बघा.
दोन दोन तीन तीन
दोन तीन आहे, घे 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 घे. हे बघा वरती काय, वरती काय, ती बघ ती बघ ती बघ मोठी ती बघ. ए साहिल धर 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 धर, हे घे हे घे हे घे, टाक लवकर. ती बघ काय, ती बघ ती बघ साहिल बघा कसली भेटली बघा, कडक साईज.
पकडलीस ना?
अरे पडशील हो. जाऊ दे रे, कड्या आहे बाबा, हा पाय स्लिप होईल. स्लिप मोठी साईज आहे, बापरे डेंजर एकदम सीन आहे बघा. असते थांब तिथं थांब, दगड येईल बघ, दगड येईल बघ माझ्या पायावर. असती चढ. अरे कसं बघा झाडाला चढून जायला लागतंय. असला नको जाऊ रे, मेराने जा ना इथून. डेंजर काम आहे. हा झाडाला पकडून. आणि बघा कड्या कसला भारी आहे. आणि मित्रांनो आहे ना डेंजर काम आहे एकदम डेंजर. म्हणजे ह्या साईडला जर चिंबोरा नाही येत असेल ना तर भरपूर जपून यायला लागेल, एकदम डेंजर काम आहे. नमस्कार मित्रांनो, तर आज चाललो आपण चिंबोऱ्याला आणि आपल्यासोबत आहे बघा साहिल आहे तिकडे आणि किशोर आहे आणि भरपूर लांब जायचं आहे चिंबोऱ्यांसाठी. आणि आपल्यासोबत आहे मित्रांनो बघा इकडे किशोरदा आहे. किशोर आहे कर. गेल्या वर्षी आपण भरपूर चिंबोरे आणलेले, आता ह्या वर्षी बघूया. आणि भरपूर किशोरदा असला ना तर भरपूर लांबच्या नदीला आपण जायला भेटेल. पहिले आपण जवळजवळ जायचो तेव्हा कसं माहिती आहे बारीक बारीक साईजच्या चिंबोऱ्या भेटायच्या. आणि आज चाललो आहे लांब, म्हणजे गावापासून कमसे कम आहे ना एक दीड तास आतमध्ये जायला लागेल म्हणजे नदीला. तर त्या साईडला आहे ना मोठ्या साईजच्या चिंबोऱ्या भेटतात, तर त्या आज आपल्याला भेटतील बघूया. बघा कसल्या जंगलातून जायला लागतो, डेंजर एकदम. किशोरदा बोलला आवाज कमी ठेव, म्हणजे कसं माहिती आहे काय ना काहीतरी बघायला भेटेल. जर बोलत गेलो ना तर काय बघायला भेटणार. त्याच्यामध्ये एकदम सायलेंट चाललो आहे. बघूया काय बघायला भेटतंय काय. आणि भरपूर जंगलातून जायला लागतंय बघा.
दगडी पाय
नाही मी दिपावलो. हां हो दगडी एवढ्या ह्या आहेत ना, ह्या दगडी दगडी आहेत ना भरपूर एकदम चिकचिकीत झाल्यात. शवाल भरपूर पकडले दगड्यांना, तर पडलो असतो.
बहुतेक नदीचा आवाज येतोय ना जवळपास. आलो जवळ, नदीचा आवाज येतोय. म्हणजे एक तास चाललो मित्रांनो आपण, आणि एक तासानंतर आता पोचलो आपण नदीजवळ. आणि एकदम जंगला साईडची नदी आहे, एकदम म्हणजे एकदम जंगला साईडची. तिथे रात्री जास्त कोणी येत नाही. किशोरदा असला ना तर त्याला रस्ते वगैरे परफेक्ट माहिती आहेत, त्याच्यामुळे एकदम बिंदास यायला काय वाटत नाही. हा बघा फायनली आहे ना पोचलो नदीमध्ये. आणि हा बघा, हा इकडे आहे ना खोल एकदम दरी आहे, काडी आहे मोठा.
ही बघ चिंबोरी, ही बघ चिंबोरी, ही बघ ही बघ चिंबोरी आहे.
आणि पहिली चिंबोरी पण भेटली ती बघ. असती असती ना किशोरदा, तो असते जरा. अरे पळाली पळाली, जाऊ दे जाऊ दे. काय किशोरदा सोडणार नाही, पहिलीच भेटली,
पहिली बोनी झालेली आहे.
बोनी झाली पहिलीच. हा आहे ना खाली एकदम खोल काडी आहे मोठा, एकदम डेंजर काडा आहे, एकदम म्हणजे एकदम डेंजर, एकदम. आणि खोल भरपूर आहे खाली, त्याच्यामुळे आपण आहे ना डायरेक्ट बाहेरून आलो. चला पहिली बोनी झाली आपली. ती साईज भेटली, दोन आहेत.
दोन गेली पाय जवळ पाय
बघा किशोरदाला एक मस्त मोठी भेटली. हो हो, ही बघा कसली साईज आहे, एक नंबर साईज, मस्त साईज भेटली इथं.
चल आता आपण दुकानात जाऊ. तुम्ही त्या साईडने जा.
अच्छा हा बारीक साईज भेटली बघा, बारीक साईज आहे, बारीक आहे त्याच्यामुळे आपण सोडून देतो. म्हणजे आपण लांबच्या नदीला आलो ना त्या एवढ्या साईज नाही घेत. दगडी खाली गेले काय? हा शपथ बघा काढला, मस्त साईज आहे. हे बघा म्हणजे पटापट पटापट भेटतात तिकडे, मस्त साईज भेटली.
सुरुवात मस्त झाली.
सुरुवात तर मस्त झाली, सुरुवात आहे ना मस्त झाली, फक्त चालताना जपून चालायला लागेल. पाणी जरा कमी पाहिजे होता, पाणी आहे ना नदीला भरपूरच आहे. हे बघा कसले कडे आहेत. किशोरदाला भेटली भेटली, हे बघा भेटली कसं. हा मस्त साईज आहे इथं. हे असतीच आहे ना ते साईज भेटली. ओके, हे बघ इथे काय बघा, हा हे बघा एक मस्त साईज आहे इथं, एकच अंगड आहे.
एकच आंगडा आहे पण साईज मस्त
पटापट पटापट सुरुवात पण भारी झाली आपली. तिथे काय ह्या नदीला आहे ना खेकडेच खेकडे आहेत,
बारीक आहे. सोडून दिला.
बारीक आहे ना, सोडायची ना सोड. तर मग त्या लांबच्या नदीला आलो ना का बारक्या खेकड्यांच्या मला आशा नाही ठेवत, मोठ्या खेकड्या भेटतील असं. तर लांबच्या नदीला जास्त कोणी येत नाही, त्याच्यामुळे खेकडे जास्त भेटतात. तर जर पाणी कमी असलं ना पाणी तर चिंबोऱ्या भरपूर भेटतात ह्या जागी. हा शपथ मोठी साईज भेटली.
एक नंबर. आणि एकदम जपून चढायला लागतोय. हा बघा दगडी बिगडी कशा आहेत, डेंजर एकदम. कसला कडे बघा, डेंजर साईल असते रे. इथून चढायचा कसं काय, इकडून जायचा. थोडा चढला तू चढ, त्याला सांग पिशवी घ्यायला. असते थांब तिथं, गोप्रो घ्या वारणा बाई. इकडून चढायला एकदम रिस्की आहे. थांब, दगड येईल बघ, दगड येईल बघ माझ्या पायावर. तिकडून चढ ना वरून. चल मी येतो, चल हात दे. असती चढ आरामात, एकदम डेंजर आहे. थांब रे, कॅमेरा बंद करायला लागेल कारण चढताना आहे ना भरपूर इथून मुश्किल आहे काम. एकदा पोचलो, भेटली. हा बघा खाली खोल काड्या होता, त्या काड्याने आपण चढलो वरती. डेंजर आहे बघा. साहिल तिकडून चल. अरे अरे चांगलीच मोठी साईज आहे, बापरे केवढी आहे बघा, एक नंबर. चला किती मोठा काड्या आहे बघा, एकदम डेंजर आहे. असे पाठी त्याचा आहे, हातावर येईल दगड. हा हा मस्त आहे रे, भेटली शेवटी जुजून काही असू दे.
घे बस घे. अंडा आहे चावायसारखा.
थांब घे साहिल.
ये ये तिथं नको येऊ, वरना वरना कितना.
होय एवढा चिकट झालाय ना कातल, भरपूर डेंजर. किशोर जायला खूपच होते बघा तिकडे. किशोरदा असते पाय दे इकडं, डेंजर आहे एकदम. सगळीकडे बघा असे कडेच कडेच भेटतायत बघायला. म्हणजे जिथून आपण नदीत घुसलोय ना तिथून कडेच आहेत बघा मोठे मोठे. आणि खुबे पण भेटतायत बघा आपल्याला. खुबे आहेत ना रात्रीच्या वेळी भरपूर निघतात बाहेर. हे बघा ते पण खूपच स्वस्त आहेत खाली, खूप पण. आणि किशोरदाला बघा इकडे खेकडी भेटली.
वाव,
पाण्यात आहे, मजबूत असेल.
बारीक आहे.
बारीक आहे ना, यासारखी आहे.
काय काय नाही. वाव, पकडलीस.
आणि बघा कड्या कसला भारी आहे. जायचे वांदे, चढायचे कुठून वरी, चढायचा कुठून वरती
कसला वाचतो एकदम हा गार एकदम.
आरामात. कसलं एकदम गार वाटतोय. धबधबा पाणी पडतोय ना, त्याची हवा सुटली एकदम.
Wow, beautiful.
वारा बघा कसला लागतोय इथं, डेंजर. त्याच्या बाजूने चढून जायला लागेल. एसी सारखा एकदम गार वाटला. हा
गार गार.
गार गार वारा सुटलेला. पाय एकदम स्लो दे.
अरे आया आहे.
नेमकी कड्यालाच खेकडी भेटली बघा. दुसरं असते.
दाखवली.
हा बघा, हे बघा हा कड्या कसला खोल आहे बघा.
दोन दोन तीन तीन.
दोन तीन आहेत. घे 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 घे. हे बघा वरती काय, वरती काय. ती बघ ती बघ ती बघ मोठी ती बघ. ए साहिल ती बघ, बघ बघ. धर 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 धर. हे घे हे घे हे घे. टाक लवकर. ती बघ काय, ती बघ ती बघ.
पकडलीस ना?
बोल लागोपाठ चार खेकड्या चिंबोऱ्या मोठ्या मोठ्या साईजच्या
दिवाळी होती काय?
लागोपाठ आहे ना. चार चिंबोऱ्या भेटल्या पटापट. हा अरे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, जाऊ दे जाऊ दे, हे जाऊ दे. अरे जाऊ दे, पडशील तू. अरे पडशील हो. जाऊ दे रे, पकडला ना शेवटी. ते कड्या आहे बाबा, हा पाय स्लिप होईल.
काय रे, भवानी मस्त मजबूत राहतो.
किशोरदा तिकडे गेला. म्हणजे इथलं इथं आपल्याला, हा अरे मोठी होती.
ही मोठी होती येड्या. मग
सातच्या खेकड्या इथल्या इथं भेटल्या आपल्या. वातारतोय बघ.
कोण?
सात चिंबोऱ्या मित्रांनो इथल्या इथं आपल्याला भेटल्या. एक नंबर साईज बघा कसली भेटली बघा, कडक साईज. चिंबोरा चिंबोरा म्हणजे इथल्या इथं आपल्याला दहा एक चिंबोऱ्या भेटल्या. तर चिंबोऱ्यांची साईज पण एकदम कडक, जाम झाल्या. म्हणजे ह्या नदीचा हा शेवटचा काड्या आहे आणि बारकी वरती आहेत ना बारीक बारीक कडे आहेत, पण ह्या नदीचा मित्रांनो हा शेवटचा काड्या. हा कसला वाटतं भारी.
काय खूप आहे हा घेतो.
अरे कसं बघा झाडाला चढून जायला लागतंय. साहिल चढ, आरामात जा, कातलाने नको जाऊ रे, मेराने जा ना इथून. किशोरदा तिथे एक किशोरदाला चिंबोरी भेटले.
काय
हाय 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 आतमध्ये आहे, त्या कड्याला चिंबोरी आहे ती बघा. गेली गेली गेली, जाऊ दे. डेंजर काम आहे.
झाड भारी आहे रे.
हा झाडाला पकडून. आणि मित्रांनो आहे ना डेंजर काम आहे एकदम डेंजर. म्हणजे ह्या साईडला जर चिंबोरा नाही येत असेल ना तर भरपूर जपून यायला लागेल, एकदम डेंजर काम आहे. चिंबोरे चिंबोरे हा मस्त मोठी साईज दाखव, एक नंबर. बय कातलावरच हे बघा, मस्त कातलावर आहे. हा ठीक आहे तर साहिल उकळला. डेंजर काम आहे एकदम डेंजर. बाई त्या काहीतरी अंगड्याला झालाय. साहिल दमला असेल पिशवी धरून. हे बघा किती झाली खेकड्या. अरे पडते खेकड्यात खेकड्या रे, कसली मोठी भेटली बघा. डेंजर काम. कसा किसरदा
याला मला चमकली तुला गेला तुला ना यातून असेल तर दुसरं.
तर
अरे वरती बघा.
नदीचं पाणी पण कमी झाला आणि पुढं पुढं आहे ना नदी संपत आली बघा. आणि खेकड्या आपल्याला चांगल्या भेटल्या खालच्या साईडला, भरपूर चिंबोऱ्या भेटल्या आणि बाहेर निघालो नदीच्या. चला आता आहे ना फायनली घरी जाऊन बघू आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्या ते बघा. इकडे आहे ना बहुतेक अर्धी गोंती भरली इकडं. अरे पण कशी राहील ती,
उभी उभी कोपऱ्यात कोपऱ्यात
बसली.
पन्नास किलो पन्नास यायला राकेदा.
म्हणजे आपल्या ना खेकडे बघा मस्त की बॅगेत बसले आरामात. चला टेन्शनच नाही.
व्हिडिओ करायला मस्त आहे बघ.
अरे शपथ, हे बघा, हे कसले ताणे आहेत?
लेंडा दिंड्याचे
दिंड्याचे काय? दिंड्याचे ताणे बघा मित्रांनो, जातानाच एक नंबर सीन बघा कसला भारी वाटतंय बघा,
ते दिसतात तर भारीच नाही.
खतरनाक वाटतंय.
असं असं मंडप घातलाय.
मंडप वाटतोय असा, लग्नाचा मंडप कसा असतो तसा आले सगळे बघा, एकच नंबर. हा बघा सगळीकडेच आहेत इथं तर बघा, एक नंबर.
मंडप आहे लोणीचा मंडप.
म्हणजे दिंडे असतात ना दिंडे, त्यांचे ताणे ते. आता नदीतून आपण बाहेर निघालो आणि इथून घरी पोचायला आपल्याला कमसे कम दीड तास लागेल, म्हणजे भरपूर आतमध्ये आलो आहे. चला आता घरी झाल्यावर भेटू.
वाजले किती?
आणि आत्ता वाजलेत मित्रांनो, बरोबर आहे ना, वाजलेत बारा. बारा म्हणजे एक एक वाजेपर्यंत पोचू, एक दीड वाजेपर्यंत पोचू. चला ह्या साईडला आहे ना याग वगैरे इकडे बसतात गवे, गव गव याग वेगळे असतात काय?
याग नाही रे गो, याग बर्फ प्रदेशात असतात.
हां हां, गवे ह्या साईडला जाम असतात. बेकरा होता, बेकरा
कुठे हो?
गेला खालच्या साईडला आहे ना, मस्त भेकरा दिसलेला, त्याच्यामुळे एकदम गप. बघूया काय रात्री आहे ना भरपूर थोडा लांब होता, तरी पण कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाला काय बघू आपण. ते खेकडे आहेत ना एकामेकाला चावणार नाही, त्याला न्यायच्यात मुंबईला.
काय गं सांग. आणि मुंबई पुणे मध्ये मला
फायनली पोचलो गावात,
चांगली झाड पाहिजे.
भरपूर चाललो, दमलो, आज चांगली झोप येईल. सगळी माणसं झोपली, म्हणजे वाजले किती, एक दीड वाजला असेल. साईडने टोप बांधून ठेव, म्हणजे असं पाला टाकून ठेवला ना तर खेकडे एकामेकाला चावणार नाही, त्यासाठी पाला टाकून ठेवतोय. ते वरच्यावर धरून ठेव.
तुझ्या
थांब थांब थांब, टाक टाक टाक. मस्त वाटणं चाललं इकडं.
धरला.
चावलं फायनली घरी पोहोचलो आणि मस्त चिंबोऱ्या आपल्या बऱ्यापैकी भेटल्या, म्हणजे कमसे कम आहे ना चाळीस एक चिंबोऱ्या भेटल्या आणि भरपूर दमलो, म्हणजे चालायला आणि भरपूर लांब गेलेलो. तर मित्रांनो कशी वाटते व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.